जय जय स्वामी समर्थ मालिकेतील Chanda पहा. कलर्स मराठीवर काही दिवसांपासून एक नवीन मालिका प्रसारित होत आहे. मालिका जेव्हा येणार होती त्यावेळी मालिकेच्या प्रोमोनेच सर्वांचे मन वेधून घेतले होते. मालिके कधी चालू होईल याची सर्वजण वाट पाहत होते. महाराष्ट्रातील बराच भाग हा वारकरी संप्रदाय असल्याने महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण असते. त्या मालिकेच्या प्रोमोनेही असाच काही प्रभाव टाकला आणि प्रेक्षकांना भक्तिमय बनवले आहे. त्या मालिकेचे नाव जय जय स्वामी समर्थ आहे. या मालिकेमुळे संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत श्री स्वामी समर्थ यांचे चरित्र सर्वांना बघायला मिळणार आहे. या मालिकेत प्रमुख भूमिकेत म्हणजेच स्वामी समर्थांची व्यक्तिरेखा साकारणारे अभिनेते अक्षय मुडावदकर आहेत. अक्षय हे एक प्रसिद्ध अभिनेते आहेत आणि त्यांनी याआधी बऱ्याच मालिकांमध्ये आणि नाटकात काम केले आहे. या मालिकेत स्वामी भक्त Chanda नावाची मुलगी आहे जिला वेळोवेळी स्वामी समर्थ मदत करत असतात. निस्वार्थ भावाने केलेली भक्ती ही कशी फळ देते हे या मालिकेतून आपल्याला समजून येईल. आपण येथे Chandaच्या ख्या आयुष्यातील माहिती घेणार आहोत. या Chandaची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रीचे नाव आहे विजा बाबर. विजाचा जन्म एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ला झाला. ती सध्या मुंबई वास्तव्यास आहे. प्रसारित झालेल्या पहिल्याच एपिसोडमध्ये विजाने प्रेक्षकांना तिच्या अभिनयाने मोहित केले. विजाची ही पहिलीच मालिका आहे. विजा ही एक थिएटर अभिनेत्री आहे. शिकस्त इश्क, सिंड्रेला यांसारख्या नाटकातही तिने आधी काम केले आहे. या नाटकांना सर्वोत्कृष्ट नाटके म्हणूनही गौरविण्यात आले होते. यासोबतच तिने मिस मुंबई दोन हजार पंधराचा पुरस्कारही मिळवला आहे. नवी मुंबईतील पिल्लई कॉलेजमधून तिने शिक्षण पूर्ण केले आहे. कॉलेजमध्ये तिने बऱ्याच नाटकातही सहभाग घेतला होता. सध्या ती कलर्स मराठीच्या जय जय स्वामी समर्थ या मालिकेमध्ये Chandaची भूमिका साकारत आहे. तुम्हालाही तिचा अभिनय कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा.